पालकांच्या डोळ्यामध्ये प्रश्न, कमेंटमध्ये गोंधळ, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे त्याच्यावर प्रत्येकाचं सोल्युशन. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमच्या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये असतं. स्वागत आहे आपला आजच्या व्हिडिओमध्ये. आपण पाहताय M S K sir आपला युट्यूब चॅनल, मी mayur kasture. स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. नवोदय विद्यालयाचा फॉर्म कसा भरायचा याचा जो आपला व्हिडिओ आपण केला होता याच्यावर आपल्याला खूप चांगला प्रतिसाद पालकांकडून मिळाला या व्हिडिओसाठी. तो खूप जणांनी आपापले कमेंट, प्रश्न तिथं विचारलेले होते आणि व्ह्यूज ह्याचे नाही का तो खूप व्ह्यूज ह्याला मिळाले होते आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी टाकलेले की हा या व्हिडिओचा आपल्याला खूप फायदा झालेला आहे की इझी भाषेमध्ये आपले समजलेले. पण तरी सुद्धा खूप जणांचे आज प्रश्न आपण कमेंटमध्ये पाहू शकतो की ज्या कमेंट आपल्याला आलेल्या आहेत ह्या जर कमेंट आपण सगळ्या पाहिल्या त्याच्यामध्ये सगळं आपल्याला एकत्रित आपण की we have to upload student caste certificate, Aadhaar कार्डवरती वडिलांचे पूर्ण लागते का सर, चौथी इंग्लिश मिडियम पाचवी जिल्हा परिषद शाळा असेल तर फॉर्म भरता येईल का, कास्ट सर्टिफिकेट पालकांचे पाहिजे तर विद्यार्थ्यांचे पाहिजे, फादर नेम घेत नाही मोबाईल काय करावं लागेल, इन्कम सर्टिफिकेट पण लागतं का एससी कॅटेगरीला, विद्यार्थ्याचे भरलेले फॉर्म अपलोड कुठे करायचे. तो अशा पद्धतीचे खूप असे प्रश्न जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळ्या प्रश्नांचं सोल्युशन आज आपण पाहणार डिटेलमध्ये. कारण नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरत असताना आज खूप अशा अडचणी पालकांना आहेत आणि पुढे जाऊन येणार आहेत, तर सगळ्याचं सोल्युशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहतोय. आणि सगळ्यात व्हिडिओच्या शेवटी काही महत्वाच्या गोष्टी ज्या आपण फॉर्म भरत असताना काळजी घेऊ शकता त्याबद्दलही मी बोलणार आहे. तर नवोदय विद्यालयाची ही परीक्षा मुलांना इयत्ता पाचवी मध्ये देता येते हे सर्वांना माहिती. तो पाचवी मध्ये ही परीक्षा देण्यासाठी महत्वाचा विषय की विद्यार्थी हा ग्रामीण किंवा शहरी हा असला पाहिजे. तो ग्रामीण आणि शहरी हे दोन महत्वाचे पार्ट आहेत, ह्याच्यामध्ये विद्यार्थी पालकांनी चूक करू नये. कारण एकतर ग्रामीणमध्ये जे विद्यार्थी त्यांना आरक्षण किंवा त्याच्यामध्ये सीट जास्त आहे, शहरीच्या मुलांना कमी आहे. तो ग्रामीण आणि शहरीचा हा विषय असा आहे की जो विद्यार्थी तिसरी, चौथी आणि पाच, थर्ड, फोर्थ आणि फिफ्थ ह्या तिन्ही वर्ष जो विद्यार्थी ग्रामीण शाळेमध्ये आहे, जो विद्यार्थी ग्रामपंचायत एरियामध्ये त्याची शाळा आहे आणि तो आपण शंभर टक्के तर ग्रामीण मधून फॉर्म भरला पाहिजे. जर आपला विद्यार्थी एखादा वर्ष जरी शहरीमध्ये नसेल तर शंभर टक्के आपण शहरी फॉर्म भरला, आपल्याला शहरीला फॉर्म भरताना टिक करायचे. फॉर्म कसा भरायचा हा आपला डिटेल व्हिडिओ त्याच्यामध्ये आहे, परंतु आज आपण बऱ्याचशा गोष्टी जे कमेंट्स आहेत ज्याच्यामध्ये प्रश्न पडले पालकांना त्याच्याबद्दल आपण बोललो. तर आता हा फॉर्म भरत असताना आपला सगळ्यात महत्वाचा विषय आहे की विद्यार्थी पाचवीला ज्या जिल्ह्यामध्ये आहे तर त्याच जिल्ह्यामध्ये आपल्याला फॉर्म भरायचा. यासाठी आपला जो स्टुडंट आहे त्या स्टुडंटच्या आधार कार्डवर, लक्षात घ्या, आधार कार्डवर जो ऍड्रेस आहे तो याच जिल्ह्याचा पाहिजे. महत्वाचा विषय. आता हा प्रॉब्लेम कोणाला येतो की जे पालक जॉबच्या निमित्ताने बाहेर आले आणि त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे सगळे गावाकडच्या दुसऱ्या जिल्ह्याचे आहेत आणि ते जॉबला दुसरीकडे आहेत, सात आठ दहा वर्ष तिकडे राहत आहेत पण त्यांच्या त्यांनी चेंज नाही केलेलं. अशा वेळेस त्यांना आधार कार्डचा जो विद्यार्थ्याचा आहे, विद्यार्थ्याला विद्यार्थ्याचा आधार कार्ड पाहिजे. कुणाचा पाहिजे आपला स्टुडंट. तर स्टुडंटचं जे आधार कार्ड आहे त्याचा जो ऍड्रेस आहे तो ज्या शाळेमध्ये शिकत आहे, ज्या जिल्ह्यामध्ये शिकत आहे पाचवीला, त्या जिल्ह्याचा पाहिजे. आता समजा हे नसेल तर काय करायचं, ह्याच्यावर पण आपण उपाय आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारे स्टुडंटचा आधार कार्ड ऍड्रेस आहे तर प्रॉब्लेम नाही, डायरेक्ट आपल्याला जायचं ऍड्रेस मध्ये तुमचं आधार कार्डचं हे टाकायचं, तुम्हाला ओटीपी येणार आहे. ओटीपी आल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती पुढे येणार ऑटोमॅटिक आणि तो सबमिट होणार आहे, म्हणजे तो पुढे जाणार आहे. पण जर समजा असं नसेल तर लक्षात घ्या, आपल्याला जर हे नसेल, असं समजा हे नसेल आपल्याकडे, तर आपल्याला काहीतरी ऍड्रेस प्रूफ द्यावं लागणार आहे. आणि यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की आपल्याला विदाऊट आधार कार्ड असं ऑप्शन आहे फॉर्म भर, की आपल्याकडे आधार कार्ड नाहीये असं आपण तिथं सिलेक्ट करायचं आणि खाली मग आपल्याला ऍड्रेस प्रूफ द्यायचं. ऍड्रेस प्रूफ मध्ये आपल्याकडे जे काय आहे, किंवा लाईट बिल आहे किंवा तुमचं अग्रीमेंट आहे किंवा तुम्ही सरकारी जॉबला आहात, तुमचं जॉब तिथलं आहे त्याचंही तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं. तर कोणत्याही प्रकारचं हे किंवा तुमच्याकडं जे काही अजून लिगली तुमचं नगरपालिका आहे, ग्रामपंचायत आहे, त्यांचं रहिवासी तुम्हाला प्रमाणपत्र मिळालेलं आहे, जे आहे ते तुम्ही इथं सगळं देऊ शकता. कारण जे काय या पद्धतीने आपण पुढे जाणार आहे, विदाऊट आधार कार्ड फॉर्म भरला आपण तर लक्षात घ्या, तर आपल्याला सिलेक्शन झाल्यानंतर हे डॉक्युमेंट्स ओरिजिनल सगळे द्यावे लागणार. तर तोपर्यंत आपण ऍड्रेस वगैरे सगळे चेंज करू शकतो तेवढा वेळ. नंतर ऍड्रेस चेंज करायला गेलं तर आपला वेळ भरपूर जातो. तो अशा प्रकारे आपल्याला ऍड्रेसच्या बाबतीतचे जो विषय आहे तो आपण क्लिअर बघितला. तो बऱ्याच पालकांचा असा पण इश्यू आहे की सगळी माहिती बरोबर आहे, ऍड्रेस वगैरे सगळं बरोबर आहे, पण फॉर्मच सबमिट होत किंवा फॉर्म भरत असताना या ठिकाणी विथ आधार कार्ड जर त्यांनी फॉर्म भरला, विथ आधार कार्ड फॉर्म भरला तर त्यावेळेस प्रॉब्लेम असा येतोय की फादर नेम त्या ठिकाणी घेत. तर सगळ्या फादर नेम त्या ठिकाणी का घेत नाही, कारण आधार कार्ड मध्ये एक ज्यावेळेस आधार कार्ड अपडेट होतो त्याच्यामध्ये सीओ या कॅटेगरी या ठिकाणी पालकांचं नाव तिथं द्यायचं राहिलेलं असतं. आधार कार्ड मध्ये पालकांचं नाव दिसते, मुलाबरोबर पालकाचं नाव आहे, पण त्याच्या आतल्या सेटिंग मध्ये त्यांनी अपडेट नाही झालेलं, म्हणून त्यांचं फादर नेम त्या ठिकाणी येत नाही. असा प्रॉब्लेम बऱ्याचशा पालकांना येतो. अशा वेळेस आपल्याला एक दुसरा पर्याय महत्वाचा आहे, म्हणजे एकतर आपल्याला अपडेट करून घ्यावं लागेल. अपडेट करायला गेले गेले सात आठ दहा दिवस त्याच्यामध्ये जाणार आहे आणि जसं जसं एकोणतीस जुलै जवळ येत राहणार आहे तसं तसं वेबसाईटला इतका प्रॉब्लेम येतो, वेबसाईट चालत नाही, सबमिट होत नाहीत फॉर्म, हे बरेचसे इश्यू आहे, त्याला कोणच काही करू शकत नाही. गेल्या वर्षी बऱ्याच पालकांचे फॉर्म भरायचे राहिलेले होते, म्हणजे भरायची इच्छा आहे, सगळं आहे, तयारी आहे मुलांची, पण फॉर्म नाही भरता आले, अशा गोष्टी होतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्याला फास्ट मधला उपाय आपण करू शकतो. दुसरा याच्यावर उपाय आहे आपल्याला, याच्यावर आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला सगळं व्यवस्थित तरी पण आपण विदाऊट आधार कार्ड फॉर्म भरला पाहिजे. जर आपण विदाऊट आधार कार्ड जर फॉर्म भरला तर त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्डच टाका परत, त्याच्या जे तुम्हाला सर्टिफिकेट द्यायचंय ना त्याच्यामध्ये तुमचं आधार कार्ड टाकायचंय आणि विदाऊट आधार कार्ड फॉर्म भरतोय आपण का, कारण जे फादर्स नेम आहे ते आपल्याला मॅन्युअली भरता येणार, ते ऑटोमॅटिक तिथं जी काही जागा मोकळी राहायची ते राहणार नाही आणि तुम्ही मॅन्युअली फादर्स टाक, तर हा इश्यू याच्यावर सॉल्व्ह. आता महत्वाच्या गोष्टीकडे आलोय ती म्हणजे आपण डॉक्युमेंट्स बद्दल. तर डॉक्युमेंट्स मध्ये आपल्याला अपलोड करत असताना सगळ्यात महत्वाचा विषय आहे की त्याच्यामध्ये आपल्याला कास्ट सर्टिफिकेट, तो कास्ट सर्टिफिकेट हा मेन मुद्दा आहे. तो कास्ट सर्टिफिकेट आपल्याला शंभर टक्के ह्या वेळेस आपल्याला ऑनलाईन मध्येच भरायचं आहे आताच, ह्याच्या अगोदर सिस्टीम नव्हती. आणि नवोदय विद्यालयाचा फॉर्म हा आपला पूर्णपणे ऑनलाईनच भरायचा, यासाठी आपल्याला कुठलाही दुसरा फॉर्म आपल्याला शाळेकडून भरून आणायचा नाही. हे गेल्या वर्षी होतं, या वर्षी तशी त्यांनी सिस्टीम दिलेली नाहीये. सिम्पली आपल्याला या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेट द्यायचं आहे, तो म्हणजे जे कास्ट मधून आहेत, मग त्याच्यामध्ये असं घ्या एस सी, एस टी आणि ओबी अशा प्रकारे आपल्याला जे काय आपण ह्या कॅटेगरीज मधून असाल तर आपल्याला जे काही विद्या-, विद्यार्थ्याचं लक्षात, हे कास्ट सर्टिफिकेट पण कोणाचं पाहिजे, स्टुडंटचं पाहिजे. हे सर्व कास्ट सर्टिफिकेट कोणाचं पाहिजे, स्टुडंट. स्टुडंटचं कास्ट सर्टिफिकेट आपल्याला देणं आवश्यक आहे, अपलोड करावं लागणार आहे. तो लक्षात घ्या, त्यात बी लक्षात घ्या, फक्त ओबीसी साठी, ओबीसी मधून जे आहे त्यांना त्यांचं सेंट्रल सर्टिफिकेट लाग, सेंट्रल गव्हर्नमेंटचं जे सर्टिफिकेट असतं ते आपल्याला पाहिजे, स्टेट गव्हर्नमेंटचं नाही पाहिजे, तो सेंट्रल गव्हर्नमेंटचं पाहिजे. अशा पद्धतीने जर आपण भरलं तर जे काही फॉर्म आहे तो योग्य पद्धतीने पुढे जाणार आहे. त्या ह्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा आहे की बरेच म्हणते सर आमचं आम्ही सेंट्रलमध्ये किंवा ओबीसीचं काढायला वेळ लागतोय, तर त्यांनी तेवढ्या वेळेत काढणं आवश्यक आहे आणि सेंट्रलचं भरणं आवश्यक आहे. बरेच म्हणतील सर आमच्याकडे स्टेट मधलं आहे आम्ही भरू. तर लक्षात घ्या, जर आपण स्टेट मधलं आत्ता भरलं तर ज्यावेळेस आपल्याला at the time of admission पर्यंत हे द्यावं लागतं, पण हे लिगली नाही, म्हणजे आपल्याला स्वतःच्या जबाबदारीवर उद्या जाऊन जर आपलं ऍडमिशन त्यांनी कॅन्सल केलं तर ते आपल्याला सांगता येणार. पण असंही होऊ शकतं की ज्यांना पर्याय नाहीये की त्यांचं हातामध्ये आता कास्ट सर्टिफिकेट नाहीये मुलाचं आले, त्यांनी कॅटेगरी निवडलेली आहे ओबीसी एस टी, एस सी आणि एस टी ला स्टेट गव्हर्नमेंटचं जे असतं ते चालू शकतं, पण ओबीसीला सेंट्रल गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट पाहिजे. जर त्यांच्याकडे ते नसेल, त्यांनी ओबीसी निवडलेले आणि त्यांनी तात्पुरतं स्टेटचं जर भरलं तर त्यांना ऍट the time of ऍडमिशनला भरावं लागेल. पण ह्याच्यामध्ये जे रिस्क येणार आहे ते पालकांना स्वतःच्या जबाबदारीला, हा याच्यामध्ये विषय. मोस्टली सर्वांनी सेंट्रलचं सर्टिफिकेट टाकलं तर तो विषय क्लिअर. तो अशा बाबतीत सर्टिफिकेट हे महत्वाचं. तो अशा प्रकारे आपल्याला या महत्वाच्या काळजी घ्यायच्या. त्याचबरोबर फॉर्म भरल्यानंतर हे जे आपलं सर्टिफिकेट जे काही रजिस्ट्रेशन आहे आयडी तुम्हाला तुमचा मिळणार आहे आणि तुमचं फॉर्मचं तुम्हाला प्रिंट आउट तुम्हाला मिळणार आहे. फॉर्म नवोदय विद्यालयाचा हा फॉर्म फ्रीमध्ये सबमिट करायचा, आपल्याला कोणत्याही नवोदयाला आपण चार्ज करत. याच्यामध्ये दिसतो आपला रजिस्ट्रेशन नंबर, बाकी सगळे ब्लॉक नंबर म्हणजे तालुका असतो आपला, त्याच्यामध्ये सगळी माहिती, रेसिडेन्शियल डिस्ट्रिक्ट कुठला आहे, बाकी सगळी ते आहे, mobile number, father's name, mother's name, date of birth, nationality, category कोणती आहे, त्याच्यामधून त्याच्यामध्ये उत्पन्न किती आहे, फक्त एवढं विचारले. आपल्याला कोणतंही सर्टिफिकेट सध्या द्यायची गरज नाही. त्याचबरोबर तिथं अपार आयडी स्कूलमधून तो आपला अपार आयडी आपण टाकू शकता. त्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी तिन्ही वर्षाची जी महत्वाची माहिती ती एकदम करेक्ट असणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस ह्याचं काही चूक राहिली समजायला तर आपल्याला करेक्शन करता येणार. ज्यावेळेस फॉर्मची डेट संपणार त्यानंतर दोन, तर त्याच्यामध्ये आपल्याला करेक्शन मध्ये जेंडर वगैरे किंवा कोणत्या मीडियम मधून मीडियम व्यवस्थित सिलेक्ट करून तिथं जर चूक झाली तर ते करेक्शन करता येईल. पण ह्या ठिकाणी रुरल अर्बन या किंवा ग्रामीणमध्ये का शहरीमध्ये विद्यार्थी ह्याची पण माहिती व्यवस्थित असणं गरजेचं. त्यानंतर दिसते आपल्याला खाली की विद्यार्थ्याचा फोटो, पॅरेंटची सिग्नेचर, विद्यार्थ्याची सिग्नेचर आणि आपल्याला कॅटेगरी सर्टिफिकेट म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आपल्याला सब. तो अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त प्रयत्न केला की सगळ्या कमी जे आहे त्याच्यावरती सगळ्यांना सोल्युशन. तरीही मला असं वाटते काही अडचण समजा आपल्याला येऊ शकते, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितले की वेबसाईटला एरर येते नवोदय विद्यालयाच्या, लवकरात लवकर फॉर्म सबमिट करून आपण घेऊ शकता. तर गरजवंत जे पालक आहेत, विद्यार्थी आणि जे ग्रुप्स आपल्या मोबाईलमध्ये असतील त्यांच्यामध्ये आपण ह्या गोष्टी शेअर करू शकता. नवोदय विद्यालयाच्या या प्रवासामध्ये आपलं युट्यूब चॅनल आपल्या बरोबर सदैव असणार आहे. आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.